नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात मोठी नरमाई आली. सोयाबीनचा भाव $11.37 प्रति बुशेल्सवर पोहोचला होता, तर सोयाबीन $340 वरती होती. देशातील प्रक्रिया प्लांटचे भाव आज 4750 ते 4900 रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजार समित्यांमधील भाव पातळी 4300 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होती. देशातील बाजारात पुढील काही आठवडे चढउतार राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नरमाई आली, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील प्रत्यक्ष खरेदीतील भाव 90 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 57,500 रुपयांवर आले होते. बाजार समित्यांमध्येही कापसाच्या भावातील नरमाई सुरूच आहे. देशातील बाजारात आजही कापसाला सरासरी 7,300 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापूस बाजारात आणखी काही आठवडे चढउतार दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. वाढती मागणी आणि घटलेला पुरवठा याचा दरावर परिणाम दिसून आला असून वाढ कायम आहे. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा भाव सरासरी 11,000च्या दरम्यान आला, तर देशातील बाजारातील सरासरी भाव 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचला. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाचे भाव सध्या टिकून आहेत. बाजारातील गव्हाची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. त्यातच उत्पादकतेला मोठा फटका बसल्याचे शेतकरी सांगत आहेत. तर काही बाजारांमध्ये मागील महिनाभरात गव्हाचे भाव पुन्हा सुधारले आहेत. उत्पादन घटीचे अंदाज पुढे आल्यानंतर ही सुधारणा दिसून आली. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2300 ते 2800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. कांद्याची बाजारातील आवक कमी असूनही बाजारभाव वाढताना दिसत नाही. सरकारची निर्यात बंदी आणि सरकारच्या इतर धोरणांचा दबाव कांद्यावर कायम आहे. त्यामुळे सध्या कांदा भाव 1000 ते 1400 रुपयांच्या दरम्यान आहेत. देशातील कांदा उत्पादनही यंदा घटले आहे, पण कांदा बाजारातील ही स्थिती सरकारचा दबाव असेपर्यंत राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आत्ता सबस्क्राईब करा.